नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपण आज आलेलो आहोत वसई पूर्व येथील नायगाव जुचंद्र येथे श्री चंडिकादेवी मंदिराला भेट देण्यासाठी. मंदिराच्या सुरुवातीलाच आमचे सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत. मंदिराच्या सुरुवातीलाच प्रवेशद्वाराजवळच हे हार फुलांचे दुकान आहेत. मंदिराचा जो परिसर आहे अतिशय भव्य दिव्य आहे. मुख्य रस्त्याला लागूनच हे मंदिर आहे आणि इथे पार्किंगची मुबलक व्यवस्था आहे. पार्किंगचा अजिबात त्रास नाही. मंदिरात सुरुवातीलाच जाण्यासाठी इथे 250 पायऱ्या आहेत. पायऱ्यासुद्धा मोठ्या आणि विस्तीर्ण आहेत.
श्यामा दर्शन की नहीं चाह।
तुमचा यूट्यूब चॅनल कोणता आहे?
माझं नाव आहे गजानन पाटील. माझा यूट्यूब चॅनल आहे हॅपी रायडर गजानन पाटील. तुमचं नाव काय?
यशवी गोहिल.
गोहिल. तू ताई?
कशिशवाला.
कशिश. आता काय शिक्षण चाललंय सध्या?
हां.
कुठल्या वर्गाला आहेस?
नाझरत.
अरे वा, our lady of Nazareth.
नाही, नाझरत कॉन्व्हेंट आहे.
अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि आता तुम्ही आलेत जुचंद्रला इथे चंडिका माता मंदिरात.
हां.
Okay okay, thank you.
Thank you.
आपण आल्याबद्दल धन्यवाद. तुमचे स्वागत आहे. नमस्कार, आपण आज आलेलो आहोत चंडिका माता मंदिर जुचंद्र नायगाव वसई पूर्व येथे. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्लीज.
मी प्रमोद पाठक, हे राम कुलकर्णी, आम्ही देवस्थानचे पुजारी आहोत.
ओ हो हो.
या ठिकाणी कालिका, चंडिका, महिषासुरमर्दिनी या तीन स्वरूपाच्या माता या ठिकाणी स्वयंभू आहेत. याचा देवी भागवतमध्ये उल्लेख आहे की सतीचं एक अंग पडल्यामुळे त्या ठिकाणी स्वयंभू झालेले आहेत तिन्ही माता. आणि या ठिकाणी तसंच परशुराम भूमी आहे, परशुराम इथं आलेले आहेत आणि रामसुद्धा वनवासाच्या काळात इथं आले होते. त्यानंतर पांडव अज्ञातवासामध्ये असताना श्रीकृष्णाच्या अज्ञातवासात या ठिकाणी तीर्थाटन करता करता देवीचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे, म्हणून याला पांडवकालीन असा उल्लेख आहे. या ठिकाणी चैत्र कृष्ण तृतीया, चतुर्थी आणि पंचमी या 3 दिवशी देवीची यात्रा असते. यात्रे उत्सवामध्ये पहिल्या दिवशी देवीला महाभिषेक केला जातो. दुसऱ्या दिवशी पालखी निघते, ग्रामप्रदक्षिणा दुपारी 12 वाजता रात्री सकाळी 4 वाजेपर्यंत येते. अश्विन नवरात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव असतो. अश्विन नवरात्रामध्ये होम हवन असते. 9 दिवस देवीचे सप्तशती पाठ वाचले जातात.
तसेच या ठिकाणी दर एप्रिल किंवा मेच्या महिन्यामध्ये सार्वजनिक लग्न सोहळा केला जातो. साधारणतः 101 रुपयामध्ये वधूवरांच्याकडून घेतलं जातात. त्या 19 वर्ष हा उपक्रम चालू आहे.
अरे वा, आपली ही एक पौराणिक भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे आणि हे ट्रस्टचं काम सुद्धा खूप सुंदर आहे. सामाजिक कार्य खूप छान आहे. सामूहिक विवाह एक लावून देतात नाममात्र 101 रुपयाच्या दक्षिणेमध्ये. अतिशय छान कार्य आहे. आणि आम्ही आता बघतो पण आहे की मंदिराचं जे निर्माण आहे, पायऱ्या, लिफ्ट वगैरे पण आहेत. जसं वयस्कर लोक आहेत, अपंग आहेत, लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत, यांना आपण लिफ्टची सुद्धा सोय केलेली आहे.
हो.
या ट्रस्टींचा अजून काय काय उद्देश आहेत?
तसं ट्रस्टमार्फत भरपूर मोठे उपक्रम होतात. दरवर्षी वृक्षारोपण केलं जातं. त्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचा सत्कार केला जातो. अजून तसे या ठिकाणी कोण गरीब असतात त्यांचं वैद्यकीय सहाय्य दिलं जातं. येणाऱ्या भाविकांसाठी दर पौर्णिमेला भंडारा असतो. नवरात्रामध्ये अल्पशा 30 रुपये दराने जेवण दिलं जातं. असे मोठे उत्सव आहेत, उपक्रम ट्रस्टीचे आहेत.
हा अतिशय स्तुत्य आणि अभिमानास्पद उपक्रम आहेत. खूप छान, खूप छान. गुरुजी, तुम्ही आम्हाला मातीची अतिशय छान महती सांगितली आणि आम्ही अगदी मनापासून तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. चंडिका माता की जय.
की जय.
हे आमचे पाठक गुरुजी आहेत आणि हे ज्योतिषाचे सुद्धा अभ्यासक आहेत. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला थोडक्यात माहिती द्या पंचांगाबद्दल आणि या राशी भविष्याबद्दल. तुमचं कशासाठी या युट्यूब चॅनल आहे?
आज आपल्या धावपळी जीवनामध्ये प्रत्येकांना वेळ नाहीये, म्हणून हा यूट्यूबच्या माध्यमातून हा छोटासा प्रवास सुरू केलेला आहे की जेणेकरून लोकांचं कल्याण व्हावं, लोकांना सत्मा चांगला मार्ग भेटावा, त्यासाठी हा प्रयत्न आहे. आपल्यामुळे खारीचा वाटा उचलावा लोकांच्या कल्याणासाठी, हा त्याचा उद्देश आहे.
गुरुजी, तुम्हाला संपर्क करायचा असला तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
माझा नंबर आहे 9890809853. या नंबरवर फोन करून तुम्ही काही तुमच्या समस्या असेल ते विचारू शकतात.
अरे वा, छान छान छान. आम्ही नक्कीच लाभ घेऊया आणि इतरांना सुद्धा सांगूया. कुठे कुठे तुमचं कार्यक्षेत्र आहे?
मी विरारला राहायला आहे आणि इथे मंदिरात पुजारी म्हणून आहे.
ओके, बर,
तुम्ही फोनवर संपर्क केल्यावर आपण त्याच्या संपर्क होतो. जन्मपत्रिका बनवून देणे, त्याविषयी सविस्तर चर्चा करणे, विवाह विलंब होत असेल तर किंवा कोर्टाच्या केस संदर्भात सगळ्या समस्यावर आपण योग्य तो शास्त्रोक्त पद्धतीने उपाय सांगतो.
खूप छान, खूप छान. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद गुरुजी.
नमस्कार, धन्यवाद.
चंडिका माते की जय.
जय.
संकल्प मात्र से जगती कुंडलिनी, स्वामी जगती कुंडलिनी।
क्रियावती क्रीड़ाएं करती, क्रियावती क्रीड़ाएं करती, जाए न जो वर्णी।
एक छोटीशी गुंफा आहे इथे आणि व्यवस्थित कलर वगैरे लावलेला आहे आणि हा सपोर्ट पण केलेला आहे. इथून बघा, बारीकशी वाट आहे, पण आपण इथे जाताना थोडंसं काळजी घेतली पाहिजे. ओके, खूप सुंदर नयनरम्य परिसर आहे. Yes yes, very very YouTube channel. तुझं नाव काय बाळा?
रुद्र.
रुद्र, very good. कुठून आले तुम्ही?
हा, इथून.
इथूनच आले का? अरे वा वा वा, छान छान. अभ्यास कसा चाललाय? आता सुट्टी लागली आहे?
हा.
Vacation, enjoy vacation. Thank you, thank you. Palghar जिल्ह्यातील वसई तालुक्यातील जुचंद्र गावी श्री चंडिका माता मंदिर आहे. शानदार मत्स्याकृती पर्वतावर विराजमान झालेले हे मंदिर आहे. उंच डोंगर माथ्यावर असलेले श्री चंडिका माता मंदिर एक आल्हाददायक स्थळ आहे. मंदिर अति प्राचीन असून महाभारतकालीन म्हणजे पांडवकालीन सांगितले जाते. प्रचंड शिलाखंडाच्या गुहेत असलेल्या या पुरातन मंदिरात श्री चंडिका माता, श्री कालिका माता, श्री महिषासुर मर्दिनी माता, श्री गणेश यांच्या पाषाणी पूर्वाभिमुख मूर्ती आहेत. मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त दुसऱ्या बाजूने सुद्धा इथे प्रवेशद्वार आहे. या बघा, ह्या पायऱ्या आहेत आणि फार चांगलं कार्य केलेलं आहे ट्रस्टी मंडळींनी. इथे बघा, ह्या प्रवेशद्वारामध्ये जे वयस्कर लोक आहेत वृद्ध, अपंग, आजारी त्यांच्यासाठी लिफ्टची पण सोय केलेली आहे. बघा, या जिन्यातनं आपण आता वर जाऊया आणि इथे लिफ्टची सोय केलेली आहे. मला खूप कौतुक वाटलं ट्रस्टी मंडळींची, एवढं बारकाईने त्यांनी ह्या गोष्टींबद्दल लक्ष दिलेले आहे. धन्यवाद ट्रस्टी मंडळी. इथे लिफ्ट आहे. वयस्कर लोक, हँडिकेप, अपंग, लहान मुलं, आजारी व्यक्ती यांच्यासाठी ही लिफ्टसुद्धा आहे. हा जिना आहे. मंदिराचं कार्यालय इथे आहे.
कुंडलनी माँ जगदम्बा जागो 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 जागो.
ह्या वास्तूमध्ये खूप मंगल कार्य घडून येतात. सामूहिक विवाह, पारायण, वृक्षारोपण इत्यादी भरपूर सामाजिक कार्य या ट्रस्टमार्फत इथे नेहमीच चालत असतात. दादा नमस्कार.
नमस्कार, कसं काय, कुठून आले तुम्ही?
मी भाईंदरवरून आलो आणि चंडिका मातेच्या दर्शनाला आलो.
हे अन्नपूर्णा छत्र आहे हे भंडारा चंडिका मातेचं.
ओके.
हे गणेश पाटील.
दादा, आपलं नाव सांगा प्लीज. गणेश पाटील. पाटील साहेब नमस्कार.
हां, हे मंदिराचं आहे विश्वस्त.
अरे वा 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 वा. तर आपण मंडळाचे ट्रस्टी आहात आणि फार छान सेवा चाललेली आहे ह्या मंडळाची.
हां, ते एक
आपले ह्या मंदिराच्या ट्रस्टचे काय काय प्रोजेक्ट आहेत?
म्हणजे तुम्हाला बघा, या नवरात्र चालू असतंय, यात्रा असतंय, पारायण बसतंय, परत लग्न सोहळा असतंय 101 रुपयात.
हो हो. अरे वा. म्हणजे
चार कामं का चालू असतं इथे.
आणि नवरात्री तिथे खूप गर्दी असते भक्त लोकांची.
नवरात्र 9 दिवस गर्दी असते.
अच्छा.
हां, यात्रेला 3 दिवस गर्दी.
हां. आणि ह्या मंदिराचा इतिहास आम्हाला थोडक्यात सांगा.
तर काय म्हणजे पांडवकाली आहे.
पांडवकालीन आहे.
हां, पांडवकाली ते पण आम्हाला जन्म पण तिथे आला नसेल.
Okay okay. पांडवकालीन हे मंदिर आहे.
पांडवकाली मंदिराच्या पांडव
ऐतिहासिक आणि पौराणिक मंदिर आहे.
पुराण मंदिर आहे.
ट्रस्ट मंडळीचं मला खूप कौतुक वाटतं की खूप छान मेंटेन केलेलं आहे.
हो ना, छान मंदिर आहे. तुम्ही मंदिराचं घेतला का?
हो, मंदिरात जाऊन आलो.
जाऊन आले का?
खूप सुंदर. तिकडनं पायऱ्या आहेत, तिकडनं लिफ्ट वगैरे आहेत.
हां, ते बाजूला गेले का तुम्ही?
खूप सुंदर.
ते बाजू हां, इथं बरे आता परिसर बनवला आहे.
त्या त्या साईडला पण गेलो.
आता जागा आहे सगळी टेस्टी मंदिराचीच आहे.
हां. ट्रस्ट मंडळ. अरे वा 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 वा. छान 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 छान.
12 एकर जागा आहे मंदिराची.
मंदिराची 12 एकर जागा.
हां, दोन्ही बाजू धरून 12 एकर जागा आहे.
अरे वा वा वा.
सुधारणा होत चालली देवस्थान.
खूप खूप छान सुधारणा होत चालली आहे. लोकांना माहीत पडतं की हे असं मातेचं एवढं पवित्र स्थान इथे आहे, मुंबईच्या जवळ आहे.
सुधारणा बरोबर आहे, माहीत पडते. हां, पवित्र स्थान आहे, बरोबर आहे, जवळ आहे, मुंबईच्या जवळ आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
जय माताजी, चंद्रिका माते की जय.
जय माताजी, चंडिका माता की जय. जय हो, जय हो.
हे कसलं चॅनल आहे?
हे माझे नवीन सबस्क्रायबर मित्र आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुमचं नाव काय?
माझे नाव Ramesh.
Ramesh. Very good.
Jagdish Naik.
Naik.
Yash Naik.
Yash Naik. कुठून आले आपण?
Vasai.
वसईवरून. छान छान छान. Thank you, thank you, thank you, thank you. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
राम कुलकर्णी.
ओके. दादा नमस्कार. नाव काय आपलं? अरे वा. पाटील साहेब नमस्कार.
नितीन केदारनाथ पाटील, मंदिराचे सचिव.
अरे बाबा, धन्यवाद सर, धन्यवाद. मी आहे गजानन पाटील. माझं यूट्यूब चॅनल आहे हॅपी रायडर गजानन पाटील. आपण याचं अतिशय निसर्गरम्य स्थान आहे. पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील जुचंद्र या गावी चंडिका मातेचं हे मंदिर अतिशय विलोभनीय आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चंडिका मातेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जरूर जरूर कॉमेंट्स करा. तुमच्या कॉमेंट्सची मी आतुरतेने वाट पाहत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंडिका माता.